ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मागील भांडणाच्या कारणावरनं आरोपींनी दोघा जणांना लोखंडी अँगलनं मारहाण करून त्यांच्यावरती चाकूनं वार केले आहेत. ही घटना राहुरी तालुक्यातील मुसळवाडी इथे 13 मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. जखमींनी अहिल्यानगर येथील रुग्णालयामध्ये उपचार घेतल्यानंतर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये काल गुन्हा दाखल करण्यात आलाय. जगन्नाथ सुभाष गायकवाड यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की जगन्नाथ गायकवाड हे काही दिवसांपूर्वी किशोर बापूसाहेब पवार याला म्हणाले की तू इथून वाळूची वाहनं सावकाश चालवत जा, असं म्हणाल्याचा त्याला राग आल्यानं त्यानं जगन्नाथ गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर 13 मार्च रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास जगन्नाथ गायकवाड आणि त्यांचा पुतण्या राजेंद्र सोन्याबापू गायकवाड तसेच इतर काही जण मानोरी शिवारामधील हॉटेल प्रांजलच्या समोर उभे होते. तिथे आरोपी आले आणि मागील जुन्या वादाच्या कारणावरनं लोखंडी अँगलनं जगन्नाथ गायकवाड आणि त्याच्या पुतण्याला मारहाण केली. त्यानंतर किशोर पवार यांचे दूध डेअरीच्या जवळ जगन्नाथ गायकवाड यांचे भाऊ श्याम गायकवाड यांना आरोपींनी चाकूचा वार करून जखमी केलं. घटनेनंतर जखमींवरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आलेत. त्यानंतर जगन्नाथ सुभाष गायकवाड यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीवरून आरोपी किशोर बापूसाहेब पवार आणि कार्तिक बापूसाहेब पवार तसेच अविनाश थोरात या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.